नमस्कार, मी नरेंद्र पुरुषोत्तम जिचकार. मागील दोन तीन दिवसापासून माझ्या आणि माझी मिसेस डॉक्टर शिल्पा जिचकार, जी nagpur म्युनिसिपल कॉर्पोरेशनला एक कर्तव्यदक्ष वैद्यकीय अधिकारी आहे, आमच्या दोघांबद्दल एक हास्यास्पद व्हिडिओ समाज माध्यमामध्ये व्हायरल होत आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, आता इलेक्शन आलेलं आहे. माझ्या जन आशीर्वाद यात्रेला मिळालेला प्रतिसाद बघून ज्या प्रमाणात लोक मला समर्थन देत आहे, माझे राजकीय विरोधक कुठेतरी घाबरलेले आहे. मी इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट आहे, मी एम बी ए केलेलं आहे आणि राजकारण हे मी समाजाकारणासाठी करत आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की मी प्रोग्रेसिव्ह राजकारण करतो. मी जातीपातीचं राजकारण करत नाही, मी विकासाचं राजकारण करतो, समाजामध्ये राहतो. अशा पद्धतीचे व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल करणं कोणतीही खात्री न करता हा देखील एक गुन्हा आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, माझं ऑफिस रामदासपेठला आहे, एक जनसंपर्क कार्यालय माझं गिट्टीखदानला आहे. कुणालाही असे काही प्रश्न किंवा काही डाऊट्स असतील, काही विचारणा करायची असतील तर तुम्ही कधी पण इथे येऊन सगळं काही माझ्याबद्दल विचारू शकता, बघू शकता आणि आपली खात्री करू शकता. नमस्कार.